नमस्कार, मी रुपाली तुम्हा सगळ्यांचंच मनापासून स्वागत करते माझ्या Shloku Shattu Family या यूट्यूब चॅनलवरती. तर आम्ही सगळे निघालो आहोत हनुमान जन्मोत्सवासाठी गावाला. हनुमान जन्मोत्सव यावर्षी म्हणजे 2025ला मस्त शनिवारच्याच दिवशी आलेला आहे आणि आम्ही ऑफिस वगैरे करून शुक्रवारीच निघालो आहोत. आणि इथे जिकडे तिकडे आज हनुमान मंदिर इतके छान सजवले होते ना की पारणं फिटत होतं खरं तर. आणि हे बघा, हे माझ्या गावचं माहेरचं असं हनुमानाचं मंदिर आहे. रात्री आम्ही जवळजवळ 11, 11:30ला पोहोचलो गावाला आणि बघतोय तर काय की सगळं अख्खं गाव, सगळेजणं जागे आहेत. कोणी दारापुढे रांगोळ्या काढत होतं, कोणी कणे घालत होतं आणि कोणी मंदिरामध्ये छान छान सजावट करत होतं. आणि विशेष लक्षवेधी होती ही रांगोळी. अगदी खड्याचं जे मीठ असतं तर त्यापासून ही रांगोळी काढलेली होती. खूपच छान वाटत होती. रांगोळी बघूनच कळत होतं की खरंच यासाठी खूप मेहनत घेतली असणार आहे. आणि थोडं पुढे आलो तर इथे बघू शकता गावातील महिला मंडळ कसं छान एकत्र बसलेलं आहे. आणि कशासाठी बसल्यात बरं या बायका, तर जन्मोत्सवासाठी आमच्या गावामध्ये जो महाप्रसाद बनवला जातो तर त्याच्या जेवणासाठी ज्या काही बेसिक तयारी करायला लागते, जसं आता जेवणामध्ये गवारीची भाजी असणार होती तर त्या सगळ्या ही भाजी निवडत बसल्या होत्या. आणि मी जसं गेले खरंच त्यांना म्हणजे खूप छान वाटलं की आली बाबा रुपाली, आपला आता व्हिडिओ निघणार आहे. सो मज्जा येते सगळ्या छान एकत्र मिळून जेव्हा काम करतात. आणि यावेळेला वाजले होते खरं तर 12:30 वगैरे वाजले होते आणि यांचं मस्त हे भाजी साफ करण्याचं काम चालू होतं. इथे ह्या बायका बसल्या होत्या आणि दुसऱ्या एका घरामध्ये आणखीन ह्या इथे बायका बसलेल्या आहेत. म्हणजे तुम्ही बघू शकता की सगळ्या एकत्र मिळून गप्पा गोष्टी करत ह्या एवढ्या भाज्या कधी त्यांच्या साफ करून झाल्या ते कळलंच नाही. जेव्हा गावामध्ये अशा मोठ्या स्वरूपात जेवण केलं जातं तेव्हा हे कोणी एकाचं काम नाही आहे की हे काम केलं आणि झालं, तर हे सगळ्यांनी एकत्र मिळून करण्याचं काम आहे. आणि त्याच्यामुळेच हे सण उत्सव मला खूप आवडतात की त्या निमित्ताने का होईना सगळेजणं एकत्र येतात. आता इथे 12:30 होऊन गेले होते. सो हनुमानाची आरती झाली रात्रीची.
सगळेजण आरतीला जमा होते. आणि ही सण उत्सवाची जी काही फिलिंग असते ना, ती तुम्हाला मुंबई, पुणे यासारख्या शहरामध्ये नाही दिसणार. तर इथे गावामध्ये येऊन तुम्ही तो खरंच त्याचा अनुभव घ्या. खरंच म्हणजे जे आपण आठवडाभर जे काम करतो, ऑफिसला जातो, तर खरंच तो तुमचा शीण अक्षरशः दूर होईल. आता आम्ही तर कामावरूनच आलो होतो, पण अक्षरशः आम्ही 3:30-4 वाजेपर्यंत जागे होतो, पण बिलकुलही जाणवलं नाही खरं तर की आपण एवढं जागरण केलं आहे आणि उद्या परत जन्मकाळासाठी आपल्याला उठायचं आहे. सो एकदम छान छान वाटतं इथे गावाला येऊन.
एकदम प्रॉपर.
अजूनही रात्रीचे 12:45 वाजलेत आणि गाव गाता गजाली बघा चालू आहे. लोकांची गर्दी इथे बघू शकता. उद्या हनुमान जयंती आहे. वर्दळ अजूनही
कायम आहे.
कायम आहे. आणि विशेष बघू शकता की अगदी रस्त्याला लागूनच आमचं हनुमान मंदिर आहे की येणाऱ्या जाणाऱ्या वाटसरूला तुम्ही बाप्पाचं दर्शन
अलिबाग रोहा रोड
होऊ शकतं. उद्या हनुमान जन्मोत्सव असणार आहे आणि देव आपल्या दारामध्ये येणार, आपल्याला भेटायला येणार, आपल्याला आशीर्वाद द्यायला येणार. तर त्यासाठी, त्याच्या स्वागतासाठी सगळ्यांनी आपल्या दारापुढे किती छान छान सुंदर असे कणे घातलेले होते. खरंच म्हणजे कला आहे की ते चुना आणि पाणी यामध्ये ते मिक्स करून असं ब्रशने ते काढणं म्हणजे खूप छान आणि म्हणजे मस्त, मला खूप छान वाटलं. म्हणून मी फिरत फिरत अख्खं जिथे जिथे मला हे कणे दिसत होते, मी पूर्ण असं गावामध्ये एक पूर्ण राऊंड घेतला की खूप छान सुंदर वाटत होतं ते सगळं. आणि या दरवर्षीच्या हनुमान जन्मोत्सवाच्या आठवणी मला माझ्या कॅमेरामध्ये अगदी अशा बंदिस्त करून ठेवाव्याशा वाटतात.
आणि मग वर्षभरात जेव्हा जेव्हा आपल्याला आठवण येईल तेव्हा तेव्हा मग माझेच व्हिडिओ मी पुन्हा पुन्हा बघत असते की यावर्षी तर असं होतं, मागच्या वर्षी असं होतं, मीच माझं मला सांगत असते. आणि असा गावामध्ये राऊंड घेत घेत मी इथपर्यंत आले. कोणी पांढऱ्या चुन्याच्या रांगोळ्या काढल्या होत्या, कोणी निळ्या तर कोणी लाल. त्याच्यामुळे असं छान एकदम गाव आमचं आता रेडी झालं होतं की स्वागतासाठी हनुमान बाप्पाच्या, की या तुम्ही, आम्ही तुमच्या स्वागताला तयार आहोत. उद्या आहे हनुमान जन्मोत्सव. रात्रीचे वाजलेले आहेत 1 आणि इथे मस्त सगळ्या जणी दारापुढे कणे घालतायत. कणेच म्हणतात ना यांना? आज गावामध्ये सगळेजण जागे असतात.
आपण ठेवली.
इथे देवळामध्ये पण जागरण करायचं म्हणून ही सगळी मुलं भजन गवळण म्हणून मस्त टाइमपास करत होती. तर माझ्यासोबत तुम्ही देखील आनंद घ्या या भजन आणि गवळणीचा. मग इथे आली आमची चिल्ली पिल्ली ह्यांना साथ द्यायला. तर ह्यांच्यासोबत हे पण दोघेजण गाणी आणि महाराजांची गाणी, छत्रपती शिवाजी महाराजांचं गाणं आणि छत्रपती संभाजी महाराजांच्या छावा या चित्रपटातला डायलॉग हे असं म्हणून त्यांनीसुद्धा या सगळ्यांना साथ दिली.
म्हणजे आई देशाची आहे बरं का. नजरेत तिच्या अंगार, तर झाला अपकार, कोणी घेईना पुढाकार, साऱ्यानेच मानली हार. इतक्यात अचानक एक सरदार उठला, बोलला, "हम लेंगे शिवाजी को." आणि त्यानं विडा उचलला. नाव त्याचं अफजल खान, जिता जागता जणू सैतान. खान बोलला छाती ठोकून, शिवबाला टाकतो चेचून. घाटला एक डायलॉग बोलणार आहे. जीते जीत है, मन के हारे हार, हार गए जो बिन लड़े, उन पर है धिक्कार, उन पर है धिक्कार. सपना, सपनों का अधिकार, असल अधिकार है अपना. अपनों के खातिर करना कुछ आज हमें, अजर अमर कर देना है स्वराज हमें. तू माटी का लाल है, कोई कंकड़ या धूल नहीं. तू समय बदल के रख देगा, इतिहास लिखेगा भूल नहीं. तू भोर का पहला तारा है, परिवर्तन का एक नारा है. ये अंधकार कुछ पल का है, फिर सब कुछ तुम्हारा है. सेवक का आखिरी मुद्रा स्वीकार कीजिए राजे.
गे बाई भोवरा, गे भोवरा, गे बाई भोवरा.
राधिकेचा.
आत नको जाऊ, आत नका जाऊ. स्वच्छ केलं.
राधिके. माझ्या भोवऱ्याची यारी, माझ्या भोवऱ्याची यारी, सप्त पातालीच्या वरी, सप्त पातालीच्या वरी. फिरे करी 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 करा. बाई गे राधिकेचा नवरा, बाई गे राधिकेचा नवरा, बाई गे राधिकेचा नवरा.
घे भोवरा घे बाई भोवरा, घे भोवरा घे बाई भोवरा, राधिकेचा नवरा, बाई रे राधिकेचा नवरा, बाई रे राधिकेचा नवरा.
भोवरा बनला निरगुनी निरगुनी निरगुनी, भोवरा बनला निरगुनी निरगुनी निरगुनी. त्यावर चंद्र सूर्य दोन्ही, त्यावर चंद्र सूर्य दोन्ही, झाली शंकर गवरा, झाली शंकर गवरा. बाई गे राधिकेचा नवरा, बाई गे राधिकेचा नवरा, बाई गे राधिकेचा नवरा.
घे भोवरा घे बाई भोवरा, घे भोवरा घे बाई भोवरा, राधिकेचा नवरा, बाई रे राधिकेचा नवरा, बाई रे राधिकेचा नवरा.
हनुमान जन्मोत्सवासाठी सगळ्यांनी खूप छान तयारी केली आणि खरंच आजचा दिवस खूप मस्त गेला. भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.